ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news. Bhajpa Jansurajya Shakti आणि महायुती आयोजित मिरजेच्या सन्मानाची स्वाभिमानाची दहीहंडी. स्थळ रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, मिरज पंढरपूर रोड, मिरज. बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता. महिलांना बसण्यासाठी स्वतंत्र सेवा. त्याचप्रमाणे दहीहंडीचे खास आकर्षण डेझी शाह सिने अभिनेत्री, तर मराठी बाणा असलेली अमृता खानविलकर होणार आहे उपस्थितीत ही दहीहंडी साजरी. राज्यात काही दिवसातच विधानसभा निवडणुका जाहीर होणार आहेत. याआधी सर्व पक्षांनी तयारी सुरू केली आहे. खासदार शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत नेत्यांचं इन्कमिंग सुरू झालंय आणि आता हाती मोठी बातमी येते ती म्हणजे अजित पवारांना आणखी एक धक्का बसणार आहे. बडा नेता पक्षाची साथ सोडणार, शरद पवारांच्या राष्ट्रवादीत करणार प्रवेश, अशीच काहीशी बातमी. याबाबतचा हा माझा विस्तृत आढावा. मी शर्वरी आणि आपण पाहताय Tee Cha Jaagar news. काल कोल्हापुरातील भाजप नेते समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात जाहीर प्रवेश केला. तर आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांना चांगला झटका बसणार असल्याची चर्चा आहे. पिंपरी चिंचवड येथील नाना काटे शरद पवार गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी आता जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. महायुतीमध्ये पिंपरी चिंचवड विधानसभा मतदारसंघ भाजपाला जाईल अशी चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला जाईल अशा चर्चा सुरू आहे. त्यामुळे आता अजित पवार यांच्या पक्षातील नेते नाना काटे हे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.